नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. टाइप्स ऑफ Business Registration या व्हिडिओ सिरीजमधला आपला हा आजचा पुढचा पार्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Private Limited Company याबाबत माहिती घेणार आहोत. Private Limited Company हा आपल्या देशातल्या सगळ्यात विश्वासार्ह, इन्व्हेस्टर्सला सगळ्यात जास्त आवडणारा आणि कॉर्पोरेट लुक देणारा अशा प्रकारचा रजिस्ट्रेशनचा एक प्रकार आहे. ज्यांना आपला Business मोठा करायचा आहे, फंडिंग मिळवायची आहे किंवा आपला माल एक्सपोर्ट करायचा आहे, अशा पद्धतीने ज्यांना मोठे Business ॲक्टिव्हिटी करायचे आहेत त्यांच्यासाठी Private Limited Company हा Business रजिस्ट्रेशनचा प्रकार खूप चांगला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Private Limited Company म्हणजे काय, त्याचं रजिस्ट्रेशन केव्हा केलं पाहिजे, म्हणजे कुठल्या परिस्थितीमध्ये आपण त्याचं रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, त्याच पद्धतीने त्या अंतर्गत फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, टॅक्स लायबिलिटी काय आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला देखील Private Limited कंपनीचं रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा त्याबाबत तुम्ही विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, चला सुरू करूयात. सगळ्यात आधी Private Limited Company म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. Private Limited Company ही कंपनी कायद्याअंतर्गत नोंदली गेलेली एक Business रजिस्ट्रेशनचा प्रकार आहे. यामध्ये Private Limited Company ही स्वतः एक आर्टिफिशियल ज्युडिशियल पर्सन असते, म्हणजे कायद्याने अस्तित्वात आलेली एक स्वतंत्र व्यक्ती असते, जिला माणसाप्रमाणेच सर्व अधिकार असतात. म्हणजे ती एखादी प्रॉपर्टी परचेस करू शकते, माल विक्री करू शकते, खरेदी करू शकते, प्रॉपर्टी विकू शकते, तिच्यावर केसेस होऊ शकतात, ती इतरांवर केस करू शकते. या ज्या पद्धतीने एखादा व्यक्ती हा कायद्याने त्याला जे काही अधिकार असतात ते अधिकार या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला सुद्धा असतात. प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे जे काही मालक आहेत त्यांना शेअर होल्डर आपण असे म्हणतो आणि जे Private Limited Company चालवतात त्यांना आपण डायरेक्टर्स असं म्हणतो. प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डायरेक्टर्स आणि शेअर होल्डर हे एकच व्यक्तीकडे असू शकतात किंवा ते तसे राहू शकतात. आता दुसरा महत्त्वाचा भाग आपण समजून घेऊयात की कुठल्या परिस्थितीमध्ये आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी केली पाहिजे. म्हणजे आपण नवीन व्यवसाय सुरू करतोय म्हणून प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी करावी का, तर तसं नाहीये. जर आपल्याला मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करायचा आहे अशा वेळी आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी केली पाहिजे. आपल्या ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मार्केटिंग करायचं आहे, दूरवरच्या प्रदेशामध्ये जाऊन आपल्या मालाची विक्री करायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला जर क्रेडिबिलिटी निर्माण करायची असेल, लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करायची असेल तर त्यासाठी Private Limited Company हे एक चांगला ऑप्शन आहे. त्याच पद्धतीने जर आपल्याला इन्व्हेस्टरकडून पैसे घ्यायचे आहेत, आपल्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्टमेंट हवी आहे त्यासाठी सुद्धा, किंवा आपल्याला मोठ्या प्रमाणात फंड उभे करायचे आहेत, बँकेतून कर्ज मोठ्या प्रमाणात काढायचं आहे, अशा ठिकाणी सुद्धा Private Limited Company हा एक चांगला ऑप्शन आहे. त्याच पद्धतीने आपल्याला गव्हर्नमेंट टेंडर्समध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा लार्ज स्वरूपामध्ये म्हणजे मोठ्या स्वरूपाचे आपल्याला कॉन्ट्रॅक्ट करायचे आहेत, अशा वेळी सुद्धा Private Limited Company हा एक चांगला ऑप्शन आहे. ज्यांना Business आपला अगदी प्रोफेशनली रन करायचा आहे, कायदेशीर ज्या काही बाबी आहेत त्यानुसार आपल्याला अप टू डेट राहायचं आहे, अशा व्यक्तींसाठी ज्यांना स्वतःची ब्रँड व्हॅल्यू क्रिएट करायचं आहे, आपल्या व्यवसायाला चांगलं रेकग्नायझेशन मिळवायचं आहे, अशांसाठी Private Limited Company हा एक खूप चांगला प्रकार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना एक्सपोर्ट करायचं आहे किंवा इम्पोर्ट करायचं आहे, ज्यांना इंटरनॅशनल लोकांसोबत कोऑर्डिनेशन करायचे आहे, त्यांच्यासाठी Private Limited Company हा खूप चांगला प्रकार आहे. कारण की इतर देशांमध्ये जेव्हा आपण माल विक्री करण्यासाठी लोकांना पिच करतो किंवा त्यांच्याशी बोलतो, तर त्यावेळी आपल्याला आपली Business एंटिटी जर Private Limited Company असेल तर त्या ठिकाणी ते प्रेफरन्सेस देऊ शकतात. आता Private Limited Company मध्ये Business लायबिलिटी काय आहे ते सुद्धा आपण समजून घेऊयात. आपण आधी बघितलं होतं की Business लायबिलिटी म्हणजे काय, की जर व्यवसायामध्ये तोटा झाला तर तिच्या मालकांना किती रक्कम भरून द्यावी लागू शकते याची लायबिलिटी. तर Private Limited Company च्या नावामध्येच लिमिटेड हा शब्द आहे, त्यामुळे याची Business लायबिलिटी ही लिमिटेड आहे. म्हणजे आपण शेअर स्वरूपामध्ये Private Limited Company मध्ये जितकी रक्कम गुंतवली तर तितकीच आपली लायबिलिटी आहे, त्यापेक्षा जास्त आपली लायबिलिटी नाही. समजा तुम्ही Private Limited Company मध्ये एक लाख रुपये गुंतवलेत आणि पन्नास लाख रुपये कर्ज काढून आपला व्यवसाय चालू केलात, अशा वेळी त्या व्यवसायाचा कर्ज आपण परतफेड करू शकलो नाही तर अशा वेळी आपली Business लायबिलिटी ही फक्त एक लाखापुरती म्हणजे आपल्या शेअर्स पुरताच मर्यादित असते. उर्वरित रक्कम भरून देण्याची आपली जबाबदारी नसते. हो, पण बऱ्याच वेळी काय होतं की अशा ठिकाणी बँका हे डायरेक्टरला सुद्धा पर्सनल गॅरंटर कर्ज प्रकरणामध्ये घेतात किंवा त्यांच्या पर्सनल प्रॉपर्टी सुद्धा या ठिकाणी मॉर्गेज करायला लावतात. त्यामुळे तेवढ्या जे काही प्रॉपर्टी मॉर्गेज केलेली आहे तेवढीच आपली जबाबदारी असते, त्यापेक्षा जास्त नसते. आता Private Limited Company मध्ये डायरेक्टर्स आणि शेअर होल्डर किती असतात ते सुद्धा आपण समजून घेऊयात. Private Limited Company ची नोंदणी करताना कमीत कमी दोन डायरेक्टर्स आणि दोन शेअर होल्डर असले पाहिजेत. म्हणजे ते दोनच व्यक्ती आहेत, ते स्वतः डायरेक्टर आहेत आणि ते स्वतः शेअर होल्डर आहेत असं असेल तरी चालतं. म्हणजे दोन व्यक्ती सोबत घेऊन आपण Private Limited Company ची नोंदणी करू शकतो. आणि आपल्याला यांच्यात वाढ करायची असल्यास जास्तीत जास्त पंधरा डायरेक्टर Private Limited Company मध्ये असू शकतात आणि शेअर होल्डर्स हे जास्तीत जास्त दोनशे पर्यंत असू शकतात, त्यापेक्षा जास्त शेअर होल्डर यामध्ये घेता येत नाही. तसेच फॉरेनमधले काही व्यक्ती आहेत जे आपल्या देशाचे नागरिक नाहीत, अशा व्यक्तींना सुद्धा Private Limited Company मध्ये डायरेक्टर व्हायचं असेल किंवा शेअर होल्डर व्हायचं असेल तरी त्यांना डायरेक्टर किंवा शेअर होल्डर होता येतं. आता Private Limited Company चे फायदे काय आहेत ते आपण समजून घेऊयात. Private Limited Company चा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे Business लायबिलिटी लिमिटेड आहे. आपल्या पर्सनल मालमत्ता या अंतर्गत सुरक्षित असतात. त्याच पद्धतीने इन्व्हेस्टर्सकडून, बँकेकडून आपल्याला फंडिंग उचलताना, बँकेतून कर्ज काढताना आपल्याला ते सोयीस्कर होतं, सोपं होतं. त्याच पद्धतीने एखाद्या डायरेक्टरची किंवा शेअर होल्डरची डेथ झाल्यास ती कंपनी तशीच राहते, तिच्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. पुढे आपल्याला डायरेक्टर्स ऍड करून ती कंपनी त्याच पद्धतीने चालवता येते. बाजारामध्ये स्ट्रॉंग ब्रँड व्हॅल्यू क्रिएट होते, लोकांचा आपल्यावर विश्वास निर्माण होतो. Private Limited Company मध्ये ओनरशिप ट्रान्सफर करणं हे सोपं असतं. त्याच पद्धतीने आपल्या कर्मचाऱ्यांना आपण इसॉप्स देऊ शकतो, म्हणजे त्यांना मोबदला हा शेअरच्या स्वरूपामध्ये सुद्धा देता येऊ शकतो. याचप्रमाणे Private Limited Company चे काही तोटे सुद्धा आहेत, ते सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात आधी महत्त्वाचा तोटा म्हणजे Private Limited Company रजिस्ट्रेशनचा खर्च जास्त येतो आणि तिला मेंटेन करणं, तिचे compliances करणं, दरवर्षी ऑडिट करणं या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा खर्च जास्त असतो. Private Limited Company मध्ये दरवर्षी ऑडिट करणं मॅन्डेटरी आहे. त्याच पद्धतीने काही ठराविक compliances करणं हे बंधनकारक असतं. त्याच पद्धतीने कंपनीमध्ये काही चुकीच्या गोष्टी घडल्यास तर यासाठी डायरेक्टर्स यांची लीगल रिस्पॉन्सिबिलिटी असते, ते त्याला जबाबदार धरले जाऊ शकतात. आणि कंपनीला ट्रान्सपरन्सी ठेवणं हे गरजेचं असतं. म्हणजे आपल्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा डेटा हा एम सी ए पोर्टलवर असतो आणि तिथे तो कोणीही डाउनलोड करून चेक करू शकतो. म्हणजे आपली पूर्ण बिझनेसची ट्रान्सपरन्सी आपल्याला ठेवावी लागते, त्यामुळे आपल्याकडे प्रायव्हसी अशी काही राहत नाही. परंतु ज्यांना स्वतःचा Business चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे, मोठ्या प्रमाणात वाढवायचा आहे, अशा ठिकाणी Private Limited Company हा एक नक्कीच चांगला Business रजिस्ट्रेशनचा प्रकार आहे. प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या टॅक्सेशनच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तर याला इन्कम टॅक्स साधारणतः सव्वीस टक्क्यापर्यंत लागतो. त्याचप्रमाणे दरवर्षी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे अॅन्युअल compliances करणं हे बंधनकारक असतं आणि ते वेळेवर न झाल्यास मोठ्या प्रमाणावर दंड, पेनल्टीज लागू शकतात. त्यामध्ये दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्न भरणं, दरवर्षी ऑडिट करणं आणि आर ओ सी compliance करणं, त्यामध्ये A O C four, M G T seven, A D T one यासारखे फॉर्म्स भरणं, दरवर्षी डायरेक्टर्सची डीन केवायसी करणं हे बंधनकारक असतं. त्याचप्रमाणे दरवर्षी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला कमीत कमी चार बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मीटिंग्स घेणं हे बंधनकारक आहे. त्याच पद्धतीने एक एजीएम म्हणजे अॅन्युअल जनरल मीटिंग घेणं हे आवश्यक आहे. तसेच या मीटिंगचे प्रोसिडिंग लिहिणं किंवा इतर शेअर होल्डर्सचे रजिस्टर ठेवणं यासारखे ॲडिशनल रेकॉर्ड सुद्धा त्यांना ठेवावे लागतात. तसेच त्याप्रमाणे जीएसटीचे रिटर्न्स भरणं, इन्कम टॅक्सचे रिटर्न्स भरणं, प्रोफेशन टॅक्सचे रिटर्न्स भरणं, P F, P S I C यासारखे लेबर कंप्लायन्सेसचे रजिस्ट्रेशन आपल्याला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सोबतच मिळतात. त्यामुळे यांचे compliances वेळेवर करणं हे सुद्धा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला बंधनकारक होतं. त्यामुळे अशी भरपूर मोठी लिस्ट आहे की ज्याचे compliances करणं प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला हे बंधनकारक असतं. परंतु तरी सुद्धा जर तुम्हाला तुमचा व्यवसाय प्रोफेशनली रन करायचा असेल, मोठ्या प्रमाणात वाढवायचा असेल, इन्व्हेस्टर्सकडून फंडिंग उचलायचं असेल आणि बाजारामध्ये आपल्या व्यवसायाची क्रेडिबिलिटी ही खूप चांगल्या पद्धतीने वाढवायची असेल, तर अशा वेळी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी करणं हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. Afacere Solutions सुद्धा तुम्हाला प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं रजिस्ट्रेशन करणं, त्यासाठी इतर काही आवश्यक सेवा आहेत, या सगळ्या सेवा पुरवत असते. जर तुम्हाला सुद्धा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आपण आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आवश्यक रजिस्ट्रेशन आणि इतर कंप्लायन्सेससाठी सुद्धा आम्ही आपल्याला नक्कीच मदत करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे नवउद्योजक आहेत त्यांना प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची नोंदणी करणं काय असतं, त्याच्या अंतर्गत या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसायासंदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.